साहेब, मी महायुतीच्या युवा मोर्चाचा जिल्ह्याचा प्रमुख महामंत्री म्हणून काम करतो. PI साहेब सर सहकार्य करत नाही साहेब. आता एवढ्या वेळ आम्ही थांबलोय दरवाजामध्ये भेटण्यासाठी. एवढे धक्काबुक्की साहेब असले कसं आणि साहेब आपली सत्ता असताना
मी देतो तुम्हाला.
सिक्युरिटी लावून साहेब बाहेर काढते, अशी पद्धत आहे का मला तुम्ही सांगा? धक्काबुक्की साहेब एवढी प्रचंड.
अरे आले तुमच्याकडे, तुमच्याकडे.
आज बारामती एअरपोर्टवरती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं स्वागत करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी गेलो असता बारामती ग्रामीणचे PI आणि बारामती ग्रामीणचे कॉन्स्टेबल कानगुडे यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली. काही पदाधिकाऱ्यांच्या छातीमध्ये बुक्की मारणं अशा पद्धतीचे प्रकार हे पोलीस करतात. मग आम्ही मंत्री महोदयांना भेटण्यासाठी जावं का नाही जावं हा प्रश्न खऱ्या अर्थानं आमच्या समोर पडलेला आहे. म्हणून आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व बावनकुळे साहेब यांच्याकडे माझी विनंती आहे. एकनाथ शिंदे साहेबांना तर मी समोर त्याची तक्रार केलेली आहे PIची आणि एकनाथ शिंदे साहेबांनी SP नाही सांगितलंय, पण माझी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील विनंती आहे की साहेब या अशा अधिकाऱ्यांवरती आपण कडक कारवाई केली पाहिजे, कारण आम्ही जिल्ह्याचे पदाधिकारी भेटायला गेलो असता हे अधिकारी असे जाणून बुजून वागतात.